दीपवाहिनीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. खेड पोलिसांची पूरग्रस्त भागावर असणार सीसीटीव्ही नजर, लाऊडस्पीकरवरून करणार नागरिकांना सतर्क, ट्रॅफिक देखील होणार कंट्रोल. कोकणातील बेरोजगारी दूर करण्यासाठी बारसू येथे ग्रीन रिफायनरी प्रकल्प होणे अत्यावश्यक, खासदार नारायणराव राणे यांची प्रतिक्रिया. राजन साळवींचे पालकमंत्री उदय सामंत यांना ओपन चॅलेंज. रायगडवाडीतील पाण्यात वाहून गेलेल्या मनोज खोपकर तरुणाचा मृतदेह सापडला. आणि वरंध घाट एकतीस ऑगस्ट पर्यंत सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद, रायगड जिल्हाधिकाऱ्यांनी जारी केली अधिसूचना. सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या पूरप्रवण तालुक्यांपैकी एक असणाऱ्या खेड तालुक्यामध्ये आता पूरग्रस्त भागात खास नजर ठेवण्यासाठी आणि नागरिकांना अलर्ट करण्यासाठी रत्नागिरी पोलिसांनी अभिनव उपक्रम राबवलाय. दरवर्षी जगबुडी नदीला पूर आल्यानंतर खेड शहरातील बाजारपेठेत आणि इतर पूर क्षेत्रामध्ये हायटेक सीसीटीव्ही कॅमेरे आणि सोबतच लाऊडस्पीकरची सिस्टीम कार्यान्वित करण्यात आली आहे. त्यामुळे आता पूर भरल्यास आणि नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाल्यास नागरिकांना सतर्क राहण्यासाठी तसेच तेथील परिस्थितीची माहिती स्थानिकांना सहजरित्या देण्यासाठी रत्नागिरीचे जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून आता खेडचे पोलीस निरीक्षक भोयर यांनी हा नवीन आणि वेगळा उपक्रम राबवलाय. खेड शहरात तब्बल पंधरा ते वीस पूरप्रवण भाग असलेल्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे आणि लाऊडस्पीकर बसवण्यात आले आहेत. त्याचा सर्व कंट्रोल खेड पोलीस ठाण्यात ठेवण्यात आला असून त्या ठिकाणी स्वतंत्र कंट्रोल रूम देखील तयार करण्यात आलाय. भौगोलिक परिस्थितीची माहिती असणारे खेड पोलीस ठाण्यातील अधिकारी आणि कर्मचारी यांची त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे.
हवामान खात्याने खेड शहरामध्ये अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. तरी सर्व नागरिकांना सूचना देण्यात येते की खेड शहर परिसरामध्ये पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, तरी सर्व नागरिकांनी सतर्क राहायचं आहे. पूर पूर येण्याच्या ठिकाणी नदीकाठी कोणीही जाऊ नये, तसेच सेल्फी वगैरे काढण्याचा मोह आवरावा, त्यांनी कुणी सेल्फी काढू नये. तसेच सर्व लोकांनी कुटुंबियांना आपल्या आपल्या कुटुंबियांची, नातेवाईकांची व सर्व शेजारी पाजारी यांची काळजी घ्यावी. तसेच नदीच्या ठिकाणी जाऊ नये, अन्यथा कोणताही घातपात होण्याची शक्यता आहे. तरी जर रात्री अपरात्री आपणास पूर परिस्थितीत पाणी वाढण्याची शक्यता दिसून आली, चिन्ह दिसून आली तर तात्काळ नगर परिषद, पोलीस ठाणे यांना कळवावे.
कोकणातील बेरोजगारी दूर करण्यासाठी बारसू येथे रिफायनरी प्रकल्प होणे अत्यावश्यक आहे. त्याचवेळी स्थानिकांचे मतपरिवर्तन करून वातावरण निर्मिती करणे आवश्यक आहे. त्यासाठी पाऊस संपल्यानंतर रिफायनरीचं स्वागत करू. विरोधकांना जे काय करायचे ते करू द्या. आपण रिफायनरीच्या समर्थनार्थ विराट मोर्चा काढणार असल्याची माहिती खासदार नारायण राणे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
की जी दरडोई उत्पन्न वाढवण्याचे जे मार्ग आहेत, एक तर कृषी आणि कृषी प्र प्रक्रिया उद्योग हे करायला पाहिजे, ते स्थानिकांना करण्यासाठी मी माध्यम उपलब्ध करून देईन. कृषी प्रक्रिया उद्योग एक झालं, त्यानंतर इथे उद्योगधंदे वाढले पाहिजेत, स्थानिक तरुणांना इथेच नोकऱ्या मिळाव्यात, इथल्या तरुण तरुणींनी चांगलं शिकलं पाहिजे, मोठ्या पगाराच्या नोकऱ्या जेव्हा करतील तेव्हाच उत्पन्नामध्ये मोठी भर पडेल. तर यासाठी बोलून नाही, त्यासाठी तसे मार्ग, तसे क्लासेस इथे घेऊन त्यांना प्रवृत्त करू आम्ही उद्योगधंदे करण्यासाठी. रिफायनरी झाली.
कोकणात आता ठाकरे गटाचे नेते राजन साळवी आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे नेते उदय सामंत आमने सामने आले आहेत. राजापूर तालुक्यातील सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या मुद्द्यावरून ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांनी थेट उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांना राजकीय संन्यास घेण्याचं आव्हान दिलंय. राजापूर तालुक्यातील वाटोळी या गावी मुंबई गोवा हायवेलगत सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची उभारणी केली जाणार आहे. दरम्यान या हॉस्पिटलची उभारणी होण्यासाठी सुरुवातीला लागणारा काही निधी उपलब्ध करून देत असल्याचं उदय सामंत यांनी म्हटलं. त्यानंतर राजन साळवी यांनी उदय सामंत यांना थेट आव्हान दिलंय. उदय सामंत यांनी मतदारसंघात आणि जिल्ह्याच्या ठिकाणी असलेल्या जिल्हा रुग्णालयाच्या दुरावस्थेकडे लक्ष द्यावं. त्या ठिकाणी डॉक्टर्स नसणे, रुग्णांचे हाल होणे याबाबत लक्ष घालावं अशी टीका राजन साळवींनी पालकमंत्री म्हणून जिल्हा रुग्णालयाच्या अवस्थेबाबत उदय सामंत यांना चिमटे काढले. राजापूर तालुक्यामध्ये चांगलं रुग्णालय उभं राहिल्यास त्याचा फायदा हा रुग्णांना होणारच आहे. त्याचं राजकारण करण्यात काहीच अर्थ नाही, पण उगाच त्याचं श्रेय सामंत यांनी घेऊ नये असं देखील साळवी यांनी म्हटलंय.
सध्याचे विद्यमान पालकमंत्री उदय सामंत दोन हजार चार साली पहिले आमदार झाले, त्याच काळामध्ये पालकमंत्री झाले, नंतर सतत ते चार टर्म या ठिकाणी आमदार म्हणून आहेत. आणि मधल्या काळामध्ये युतीच्या माध्यमातून सुद्धा त्यावेळेला ते नाही तेव्हा ते हे होते कुठचे नाही म्हाडाचे ते होते, ते त्यात मंत्री नव्हते, परंतु त्यावेळेला आम्ही सत्तेमध्ये होतो. म्हणजे सत्तेच्या अनुषंगाने अनेकदा चाव्या त्यांच्या हातामध्ये राहिलेल्या आहेत. तरी आज रत्नागिरी जिल्हा रुग्णालयामध्ये काय अवस्था सांगा मला, त्यांच्या मतदारसंघामध्ये आहे, शहरामध्ये आहे. आज तिथे डॉक्टरांचा वणवा आहे, टेक्निशियनचा वणवा त्या ठिकाणी आहे. आजच्या अडीला ग्रामीण भागात जाणाऱ्या रुग्णांना त्या ठिकाणी ऑपरेशन करायचं असेल तर भूलतज्ञ नाही आहेत. अशा अनेक अडचणी त्या ठिकाणी आहेत. माझं तर म्हणणं असं राहील की हॉस्पिटलची जागा आपण ताब्यामध्ये घेतलेली आहे, भविष्यामध्ये त्या ठिकाणी सुसज्ज हॉस्पिटल होईल, कार्यरत होईल. पण सध्या या रत्नागिरी जिल्हा रुग्णालयामध्ये रुग्णांचे जे हाल होतात आहेत, हेडसाळपणाचं होतोय, कमीत कमी त्यासाठी तरी आपण सरकार म्हणून या राज्याचे मुख्यमंत्री असतील, राज्याचे आरोग्यमंत्री असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, आपण तर त्यात लक्ष घालावं. रत्नागिरी जिल्हा रुग्णालयामधली जी सध्याची दुरावस्था आहे, डॉक्टरांचा जो वणवा आहे तो आपण सुधारावा, अशी मी राजापूर लांजाच्या मतदारसंघात त्यांना नम्रपणे विनंती करत आहे, अशी अपेक्षा व्यक्त त्यांच्याकडे मी निश्चितपणे करतो.
रायगड किल्ल्यावरती ढगफुटी झाल्याने रायगड किल्ल्यावरून कोसळणाऱ्या धबधब्यांनी रौद्ररूप धारण केलं होतं. याच दरम्यान रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या रायगडवाडी गावातील मनोज खोपकर तरुण टकमक टोकाच्या खाली आपल्या मित्रांसह कोसळणाऱ्या धबधब्यामध्ये अंघोळी करण्यासाठी गेला होता. दरम्यान तो वाहून गेल्याची घटना घडली होती. गेले दोन दिवस N D R F team, आपदा मित्र, सिस्केप संस्था आणि स्थानिक ग्रामस्थांच्या मार्फत रायगडपासून ते बाणकोट खाडीपर्यंत या तरुणाचा शोध घेण्यात येत होता. दोन दिवसांच्या अथक प्रयत्नांती अखेर वाघेरी गाव हद्दीतील काळा नदीच्या पात्रात या तरुणाचा मृतदेह आज संध्याकाळी सापडल्याने ही मोहीम थांबवण्यात आली आहे. मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी ही योजना प्रत्येक गाव तसेच प्रत्येक घराघरात पोहोचवण्याच्या आणि याचा लाभ प्रत्येक महिलेला मिळावा अशा सूचना दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी शिवसेना पदाधिकारी यांना दिल्या आहेत. खेड तालुक्यातील शिवतर येथील वामन माने यांच्या घरी युवती सेना तालुका अध्यक्षा सुप्रिया सखाराम कदम, शिवतर अंगणवाडी सेविका ममता मॅडम, माजी सरपंच मोरे मॅडम तसेच श्रद्धा जाधव आणि इतर ज्येष्ठ शिवसैनिक यांच्या मार्गदर्शनातून महिलांना शासनामार्फत आलेल्या बदलत्या परिपत्रकानुसार सर्व महिलांना सविस्तर माहिती देण्यात आली आणि या योजनेचे ऑनलाईन फॉर्म देखील भरवून घेण्यात आले. यावेळी बहुसंख्य महिला उपस्थित होत्या.
आणि आता सर्वात महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे वरंध घाट एकतीस ऑगस्ट पर्यंत सर्व प्रकारच्या वाहतुकींसाठी बंद राहणार आहे. पंढरपूर भोर महाड राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी झालेल्या जोरदार पर्जन्यवृष्टीमुळे दरड कोसळून हा रस्ता खचला गेला. त्यामुळे या ठिकाणी रस्ता वाहतुकीसाठी अत्यंत अरुंद आणि धोकादायक झालाय. पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने दरड कोसळणे, झाडे पडणे, रस्ता खचणे, माती वाहून जाणे अशा स्वरूपाच्या घटना घडल्याने जीवित आणि वित्तहानी होण्याच्या घटना यापूर्वी देखील घडल्यात. सद्यस्थितीत महाड तालुक्यामध्ये पावसाच्या परिस्थितीतून या भागातील डोंगरांमधून वाहणाऱ्या पाण्यासोबतच दरड आणि डोंगरावरील झाडे महामार्गावर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून वरंध घाटातून प्रवास करणाऱ्या व्यक्तींच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने सदरचा महाड हद्दीमधील राष्ट्रीय महामार्ग हा घाटाचा भाग कोणतीही दुर्घटना होऊ नये यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत बंद करण्यात येत असल्याचे आदेश कार्यकारी अभियंता राष्ट्रीय महामार्ग विभाग पेण आणि पोलीस अधीक्षक रायगड यांनी केलेल्या विनंतीनुसार जिल्हाधिकारी यांनी आता जारी केले आहेत आणि अधिसूचना मान्य करून या सूचनांचे पालन करावे असे आवाहन देखील जिल्हाधिकारी यांनी सर्वांना केलं आहे. मुंबई गोवा महामार्गावरती सलग तीन दिवस सकाळ आणि दुपारच्या सत्रात ब्लॉक घेतले जात आहेत. कोलाड जवळील पुई येथे नवीन पुलाचे गर्डर टाकण्याचे काम करण्यासाठी हा ब्लॉक घेतला जातोय. वाहतूक विभागाच्या अप्पर पोलीस महासंचालकांनी याबाबतची वाहतूक अधिसूचना जारी केली होती. अकरा जुलै म्हणजेच आजपासून तेरा जुलैपर्यंत तीन दिवसात हा ब्लॉक घेतला जाणार आहे. सकाळी सहा ते आठ आणि दुपारी दोन ते चार या दोन टप्प्यात हा ब्लॉक घेतला जाणार आहे. या काळात महामार्गावरील दोन्ही बाजूची वाहतूक बंद ठेवण्यात आली आहे. प्रवाशांनी तसेच वाहन चालकांनी या काळात पर्यायी मार्गाचा अवलंब करण्यास सांगण्यात आलंय. गेल्या बारा वर्षापासून पळस्पे ते इंदापूर मार्गाच्या चौपदरीकरणाचं काम रखडलंय. रुंदीकरण पूर्ण झालं असलं तरी कासू ते इंदापूर टप्प्यातील पुलांची कामे रखडली आहेत. ही कामे आता मार्गी लावली जात आहेत. याचाच एक भाग म्हणून कोलाडजवळील पुई येथील नवीन पुलाचं काम तातडीने पूर्ण करण्यासाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. या पुलाचे गर्डर टाकण्याचे काम अकरा ते तेरा जुलै दरम्यान हाती घेतलंय. खेडमध्ये ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयामध्ये कैलासवासी अलका विंचू यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी अलका विंचू यांच्या गुणांचा, त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. माताजी अलका विंचू यांच्या जाण्याने ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयामध्ये नकळत मोठी पोकळी निर्माण झाली असल्याची खंत यावेळी या सर्वांनी व्यक्त केली. सोबतच माताजी पुन्हा नव्याने जन्म घेऊन लहानपणापासून ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या या श्रेष्ठ कार्यामध्ये परत कार्यरत होतील अशी शुभ आशा यावेळी या विद्यालयातील प्रत्येकाने व्यक्त केली आणि अलका विंचू यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
तर पोलीस असण्याची बतावणी करून अपहरण आणि सोन्याच्या बिस्किटाचे आमिष दाखवत तेरा लाखांची फसवणूक करणाऱ्या आरोपीला आता गजाआड करण्यात आलंय. पोलीस असल्याचं सांगून अपहरण करत तेरा लाख रुपयांचा गंडा घालणाऱ्या सात सराईत आरोपींना नवी मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून आता अटक करण्यात आली आहे. स्वस्त दरात सोन्याची बिस्किटे खरेदी करण्याचं भासवून तसेच पोलीस असल्याचं सांगून अपहरण करण्यात आलं. या सगळ्या आरोपींना पोलिसांनी आता गजाआड केलंय.